नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
बरं, तो एकटाच होता, बाकी मारायला अजून नव्हता ना कोण?
नाही, त्यांनीच दाबलं मला. ते सगळे तिचे घाबरतात दादा त्याला. तिथे सगळी त्याची दादागिरी जास्त आहे, हुकुमशाही त्याची जास्त
आजूबाजूला माणसं होती, ते नव्हती ना?
ते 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 घाबरतात दादा त्याला सगळी. लय डेंजर आहे ते तेवढ्या राळामध्ये.
हा.
लय डेंजर म्हटलं तेवढ्या राळामध्ये तो घाबरते त्याला सगळी.
नाही नाही, तू काळजी करू नको.
हा दादा, तेवढी फक्त तुमच्यावर तुमच्यावरच भरोसा आहे दादा माझा.
अरे, मी आता एस पी शी पण बोललो.
हो दादा, हो, मला मदतच हवी दादा.
आणि
खूप गरीब आहे.
आणि दुसरा आता
हो दादा, मी खूप गरीब माणूस आहे दादा. तुमचं सा तुम्ही मला तुम्ही बोलले म्हणजे देव बोलले माझ्यासाठी.
तू काळजी करू नको. ते मी आता स- ह्याला पाठवलंय राजूला.
हो दादा, हो.
राजेंद्रला.
हो.
आणि अं, तिथं.
जय शिवराय, जय भीम, जय मल्हार. मी या व्हिडिओच्या माध्यमातून आन्वा येथे झालेल्या चटका प्रकरणाविषयी बोलणार आहे. बोलण्याचं मुख्य कारण म्हणजे हे प्रकरण आता जातीवादाकडे जाताना दिसते. काही राजकीय नेते मंडळी आपापली पोळी भाजण्यासाठी याच्यामध्ये जातीवाद जातीवाद निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. या प्रकरणाला माझं मुळीच समर्थन नाही. जे आरोपी आहेत त्यांनाही शिक्षा व्हायलाच पाहिजे, पण काही नेते मंडळी याला जातीवादाकडे नेण्याचा प्रयत्न करत आहेत. यात मोठमोठ्या ओबीसी नेत्यांनी म्हटलं आहे की ज्यावेळेस हे चटके देत होते त्यावेळेस पन्नास लोक तिथं उपस्थित होते आणि या सर्वांना शिक्षा ही व्हायलाच पाहिजे. आणि आपणही व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेच असेल की तिथे जवळपास चाळीस पन्नास सर्व जाती धर्माचे लोक उपस्थित होते. त्यामध्ये सर्वात अगोदर येतो आपला माळी बांधव, नंतर येतात कोळी बांधव, नंतर मराठा बांधव आणि सगळ्यात शेवटी येतात धनगर बांधव. मग या मग प्रश्न पडतो की या प्रकरणात आतापर्यंत किती जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे? या आन्वा प्रकरणातील मुख्य आरोपी भागवत दौड व तेथे असलेले रामू काळे व गंगाधर काळे आणि ज्यांचा या घटनेशी कसलाही संबंध नसताना ते घटनास्थळी उपस्थितही नसताना त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेले ते नवनाथ दौड. या पन्नास लोकांपैकी फक्त चारच लोकांवर गुन्हा दाखल केला जातो. मग त्या राहिलेल्या शेहेचाळीस लोकांचं काय? यामध्ये जर प्रामुख्याने विचार केला तर हे चारही लोक मराठा समाजाचे आहेत आणि जो घटनास्थळी उपस्थित नसताना जो मराठा आहे म्हणून जर त्याच्यावर गुन्हा दाखल केला असेल तर मराठा असणे हा गुन्हा आहे का? यामध्ये मला वाटतं पोलीस प्रशासन आणि नेते मंडळ यामध्ये जातीवाद करताना दिसून येत आहे. कृपया या प्रकरणाची मराठा बांधवांनी दखल घेऊन सखोल चौकशी व्हावी हीच अपेक्षा. धन्यवाद.
मी नवनाथ पाटील दौड, जिल्हा परिषद सदस्य यांची मुलगी प्रांजल या व्हिडिओमार्फत सर्व कार्यकर्ते, सामाजिक बांधव सर्वांना विनंती करते की आम्ही तेवीस तारखेला प्रयागराजला दर्शनासाठी गेलो होतो, तर आम्हाला घरी यायला आम्ही एक तार आम्ही एक तारखेपर्यंत घरी आलो नाही. तर या दरम्यान माझ्या काकाचा कुठल्या तरी व्यक्तीसोबत वाद झाला आणि यामध्ये माझ्या वडिलांना अडकवण्याचा प्रयत्न चालू आहे, तरीही त्या ते त्या ठिकाणी घटनास्थळी नव्हते. त्यांची यामध्ये कुठलीही चुकी नाही आहे, तरीही त्यांना या या घटनेत अडकवण्याचा प्रयत्न चालू आहे. तुम्ही आम्ही प्रयागराजला गेलो होतो, तिथील सर्व फोटोज, व्हिडिओ सर्व आमच्याकडे प्रूफ आहे आणि आम्ही सोशल मीडियामध्ये दाखवण्याचा सुद्धा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. तरीही राजकीय द्वेषापोटी माझ्या वडिलांना फसवण्याचं काम त्यामध्ये चालू आहे. मी सर्वांना हात जोडून विनंती करते की आम्हाला मदत करा. मी सर्वांना एवढं सांगते की यामध्ये माझ्या वडिलांची कुठलीही चुकी नाही, त्यांच्याशिवाय आमच्या मागे कोणी नाही आहे. सर्वांनी आम्हाला मदत करा.
मी रात्री त्याला तरी सांगितलं, मी त्याचा काही मावा त्याचा मावा काही रोल नाही आहे. हो, मावा रोल आहे फक्त सोन्याचा.
नाही,
हा नाही नाही, बरोबर आहे.
हां, तर ते म्हणे नवनाथ होता, त्याचं नाव येईनच म्हणे, कसं येईन म्हणे त्याचा भाऊ म्हणून की त्यांना त्याला प्रोत्साहन केलं.
नवनाथ काय झालं? नवनाथ भाऊ तिथं होते का?
ते मोठ्या मोठी जसं काही असं ना त्याचं
पुरस्कार पुरस्कार करा द्यायला तो तिथे नाही ना.
ते बस ते त्यांना त्याचं असं काही त्यांनी टाकलं वाटतं काहीतरी, ते काही मला इतकं वाचता येत नाही.
नाही, आता तुमचा तिथं वाद झाला, नवनाथ भाऊ होते का तिथं?
नवनाथ नावातून नाव नाव बनवतच ना, मग त्याचं नाव काही रोल आहेच नाही ना. मी पहिले सांगेल ना, त्याला सांगितलं तरी तेच की त्याचा नाव रोल नाही,
नाही, पण त्याचं नाव काढूनच घ्या असं म्हणून त्याचं नावच सांगू नका, पण नव्हतेच म्हणून त्याचे नवनाथ नव्हते म्हणून.
त्याचं नाव आता इथं काय तर ते नव्हतंच ना, त्याचं नाव आपण तिथे उल्लेखच करेल ना नाही आहे म्हणून. मी ना नाही सांगेल त्याला, तेच सांगितलं की ते नव्हतं, ह्यो स्पेशलच होता तिथे.
तुम्ही काय सांगले तिथं? नाही, नवनाथ भाऊ तुम्ही सांगलंच नाही.
नवनाथ बोलतो सांगितलंच नाही ना, त्याचं नाव सांगितलंच नाही, त्याचं नाव फक्त मी सांगितलं नाव सांगितलं, मी त्याचं नाव काहीच सांगेल नाही.
नाही का?
हा,
हा, काही नाही होईल ना, होईल ना, त्याचं आपण लगेच चाललो.
दवाखान्यात कुठं चालले? कुठं चालले दवाखान्यात?
त्याचं काय त्याचं काय आपण त्याचा रोलच नाही त्याचा आपलं काही. मग याला याचं याला हिंमत याला हिंमत आली कशी काय पाहिजे,
जे ते जे ते हा.
सकाळी बी मला बोलला ते बरं का, त्याचं नाव बी नको घेऊ कुठं, त्याचं बोलून नको त्याच्याविषयी.
याला हिंमत आली कशी काय इतकी? मग उद्या त्याला मी शेतात राहतो, मला मारून टाकन ते एखाद्या.
मी नवनाथ पाटील दौड, जिल्हा परिषद सदस्य जालना तथा शिवसेना तालुका प्रमुख भोकरदन. आपल्याला मागच्या काही दिवसात माजी मंत्री रावसाहेब दानवे यांनी मला व माझ्या परिवाराला जो त्रास देणं चालू केलेला आहे, या त्रासासंदर्भात मी सविस्तर खुलासा करणार आहे. शिवरात्रीच्या दिवशी एक घटना घडली, त्यामध्ये काही महादेवाच्या मंदिरात वाद झाला. त्या वादात संबंधित एका व्यक्तीने काही नग्न अवस्थेत महिलांना त्रास दिल्यामुळे माझ्या भावाचा त्याचा काही वाद झाला आणि या वादाच्या रूपांतर पुढे कोर्ट केसेसमध्ये झालं. पण मला सांगताना आपल्याला सांगायचं आहे की शिवरात्रीच्या दोन दिवस आधी म्हणजे तेवीस तारखेपासून मी कुंभमेळा, प्रयागराज, काशी विश्वनाथ, अयोध्या असा देवदर्शन प्रवास करत आहे. सोबत माझी आई, माझी पत्नी, माझा मुलगा मुलगी माझ्या सोबत आहे. एवढा असताना सुद्धा मी त्या ठिकाणी घटनास्थळी नसताना सुद्धा आपले माजी मंत्री रावसाहेब दानवे यांनी काही भाजपच्या कार्यकर्त्यांना बंगल्यावर बोलवून संबंधित फिर्यादीला आपल्या घरी आणून षडयंत्र रचून त्याला सांगितले की तू या घटनेमध्ये कोणत्याही परिस्थितीत नवनाथ दौडचे नाव घेतले पाहिजे आणि माझा काहीही संबंध नसताना रावसाहेब दानवे यांनी दबावापोटी त्या फिर्यादीला तयार करून पटवून शिकवून पोलिसांना सांगून माझ्यावर हाफ मर्डर तीनशे सात असा खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. आणि हा गुन्हा दाखल झाल्यानंतर मी एस पी सरांना बोललेलो आहे की सर मला वाचवा, कारण मी माझ्याकडे सगळे जिओ टॅगिंग फोटो आहेत, सगळ्या नाक्याच्या पावत्या आहेत, टोल नाक्याच्या पावत्या आहेत, सगळ्या पार्किंग पावत्या आहे आणि प्रत्यक्षदर्शनी मी त्या ठिकाणी नाही आहे. तर त्यांनी सांगितलं की तुमच्या सांगण्यावरून हा गुन्हा झाला असा माझ्यावर आरोप लावला आणि हाफ मर्डरमध्ये मला अडकवण्याचा प्रयत्न केला. बांधवांना मला सांगायचं आहे की माझी कोणतीही कॉल डिटेल एस पी साहेब असतील, डी I G साहेब असतील यांनी चेक करावी. मी कुठेही आरोपीला सांगितलेले नाही की तू असा गुन्हा कर म्हणून, पण तरी सुद्धा भोकरदनमध्ये बीड प्रकरण घडवण्यासाठी आता नवीन षडयंत्र चालू झालेलं आहे. आताच मला सकाळी सकाळी माहिती मिळाली की त्यांना कोणीतरी लक्ष्मण हाके नावाचा व्यक्ती आन्वा या गावात आणायचा आहे आणि गावात मोर्चा काढून जातीवाद तयार करायचा आहे, जातीवादी रंग द्यायचा आहे. आणि ह्या मॅटरमध्ये वास्तविक पाहता काही संबंध नाही, जातीचा नाही, धर्माचा नाही. हा विषय फक्त दारू पिऊन भांडणाचा विषय असल्यामुळे हा विषय वेगळा आणि त्यांना माझं राजकीय करिअर किंवा माझं आयुष्य संपवायचं आहे, माझ्या आई वडिलांना, माझ्या मुलांना, माझ्या पत्नीला मला त्रास द्यायचा आहे, याच्यासाठी त्यांना जातीवाद करून कुठेतरी बीड प्रकरण भोकरदनमध्ये घडवायचं आहे असं षडयंत्र या ठिकाणी चालू आहे. मला एवढंच सांगायचं बांधवांनो, मी मराठा समाजात जन्माला आलो म्हणजे माझा काही गुन्हा नाही आहे आणि जर काही माझा गुन्हा असेल तर माझे जे मराठा बांधव असतील, माझ्या ज्या सोयरे धायरे माता भगिनी असतील यांनी मला न्याय द्यावा. आणि जर मी गुन्हेगार असेल, या ठिकाणून मी बोलताना कळकळीने सांगतो, जर मी खोटं बोलत असेल तर माझा रस्त्यात मृत्यू होईल, मी माझा रस्त्यात अपघात होईल आणि माझा मुर्दा कुठेही पडेल. कारण मी तळमळीनं सांगतोय तुम्हाला, छत्रपती शिवाजी महाराज आणि महादेवाची शपथ घेऊन सांगतो, शिवरात्रीला हा प्रकार झालेला आहे आणि मी त्या दिवशी काशी विश्वनाथ काशीला गेलो होतो. माझा आणि या प्रकाराचा काही संबंध नसताना सुद्धा आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील, त्याचबरोबर आदरणीय विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब असतील, जालना जिल्ह्याचे खासदार कल्याण काळे साहेब असतील, माजी आमदार चंद्रकांत दानवे साहेब आणि आमचे शिवसेना जिल्हा प्रमुख भास्करराव आंबेकर साहेब असतील, यांना ही घटना सगळी माहीत आहे, तरी पण तुम्ही शहानिशा करा आणि मला मदत करा. आणि माझे जे बांधव आहे यांना जर जातीवाद करायचा असेल तर तुम्ही याला कुठेतरी आळा घाला, कारण यांना वेगळ्या दिशेने हे प्रकरण न्यायचं आहे. आणि यामध्ये फक्त आणि फक्त माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, त्यांचा मुलगा आमदार संतोष दानवे आणि त्यांचे काही भाजपचे कार्यकर्ते ज्यांनी हे षडयंत्र घडवून आणलेलं आहे त्या सर्वांना कुठेतरी थांबवा आणि माझ्यावर होणारा अन्याय थांबवा. मी नम्र विनंती करतो, कळकळीची विनंती करतो, कारण या गुन्ह्याशी माझा कुठलाही काही संबंध नाही, तरी सुद्धा मला बळजबरी या गुन्ह्यात घालून मला फार मोठा त्रास देण्याचं षडयंत्र चालू आहे. मला वाचवा एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.
मी नवनाथ दौड यांची मुलगी प्रांजल माझ्या वडिलांवर दाखल झालेली एफ I R खोटी की खरी आपल्या सर्वांसमोर मांडणार आहे. मी सर्वांना पहिला मुद्दा सांगते की फिर्यादी यांच्या सांगण्यावरून फिर्यादी यांच्या सांगण्यावरून नवनाथ दौड व भागवत दौड यांचे शेत त्यांच्या शेताजवळ आहे असे ते म्हणतात. तरी माझे वडील यांचे शेत आन्वा येथील गट क्रमांक तीनशे एक्केचाळीसमध्ये आहे व तसेच माझे काका भागवत दौड यांचे यांचे शेत गट क्रमांक दोनशे एक्क्याण्णवमध्ये आहे. तरी भागवत दौड व फिर्यादी यांच्या शेतामधील अंतर किमान अडीच अडीच किलोमीटर एवढे आहे व तसेच नवनाथ दौड व फिर्यादी यांच्या शेतामधील अंतर पाच किलोमीटर इतके आहे. तरी आपल्या सर्वांना यामधून असे कळेल की हे फिर्यादी यांनी खोटे सांगितलेले आहे. मी आपल्या सर्वांसमोर दुसरा मुद्दा मांडणार आहे. त्यामध्ये फिर्यादी यांनी असे सांगितलेले आहे की नवनाथ दौड व माझा काही जुना वाद असल्यामुळे हा वाद निर्माण झालेला आहे व तसेच माझा मुलगा हा त्यांच्या शाळेमध्ये सुद्धा शिकतो असे ते म्हणतात. तर खरंच जर माझे वडील व फिर्यादी यांचा जर जुना वाद असता तर त्यांनी त्यांचा मुलगा मागील दोन वर्षापासून त्यांच्या घराजवळ असलेल्या वस्ती शाळेमध्ये न टाकता माझे वडील यांच्या खाजगी शाळेमध्ये पैसे भरून फी भरून टाकला असता का? व तसेच ओम कैलास बोराडे हा अत्यंत हुशार विद्यार्थी आहे व मी ने अधूनमधून त्याचा अभ्यास घेत असते, तर तो खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास करतो व तसेच सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सुद्धा तो खूप हौशीने सहभागी होतो. आमच्या शाळेमध्ये एकोणीस फेब्रुवारी रोजी होत असलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सुद्धा त्याने खूप छान पद्धतीने सादरीकरण केले होते व तसेच त्याचे आईवडीलसुद्धा कार्यक्रमामध्ये आले होते. तर यावरून आपल्या असे लक्षात येईल की यामध्ये माझ्या वडिलांचा व त्यांचा कुठलाही जुना वाद कुठलाही जुना वाद नसून त्यांचा कुठलाही जुना वाद नसून ही फक्त बनवाबनवी चालू आहे. आणि त्यानंतर मूळ प्रकरण हे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घडलं होतं. त्या ठिकाणी फिर्यादी हा दारू पिऊन दारू पिऊन आला आणि नंतर महादेव व त्यांचे त्यांच्या आसन नंदी यांचा त्यांनी अवमान करून महिलांना अश्लील भाषेत शिवीगाळ करून त्यांच्यासमोर कपडे काढून त्यांना लज्जा वाटेल असे कृत्य केले आणि त्यामुळे सर्व
हॅलो.
घडले आहे. आता मी आपल्यासमोर तिसरा मुद्दा मांडणार आहे. त्यामध्ये फिर्यादी असे सांगतात की आम्ही की मी सव्वीस तारखेला हे प्रकरण झाल्यानंतर तक्रार दाखल करण्यासाठी गेलो होतो, परंतु पोलीस पोलिसांच्या सांगण्यावरून मला खूप त्रास होत असल्यामुळे त्यांनी मला औषधी उपचार करण्यासाठी सांगितले व मेडिकल मेमो घेण्यासाठी सांगितले. त्यानंतर मी परत औषधी उपचार करून नंतर नंतर तक्रार दाखल केली असे ते सांगतात तक्रार दाखल केली असे ते सांगतात. तरी वाद हा दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झाला असण्या असल्यानंतर सुद्धा त्यांनी तक्रार ही सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून एक्केचाळीस मिनिटांनी दाखल केली. तर यावरून फिर्यादी असे सांगत होते की त्यांना खूप त्रास होत होता, तर त्यांनी चोवीस तासामध्ये का तक्रार दाखल केली नाही किंवा ते हॉस्पिटलमध्ये का गेले नाही. आणि यानंतर ते परत भोकरदन या ठिकाणी स भोकरदन या ठिकाणी दवाखान्यात गेले होते आणि तिथे गेल्यानंतर ते खणखणीत आवाजात उभे राहून सांगतात की माझा व माझा व नवनाथ दौड यांचा कुठलाही संबंध नाही, त्यांनी काहीही केले नाही. मग आणि याचे सगळे व्हिडिओ तुम्ही बघितले सुद्धा असणार. आणि नंतर परत ते यानंतर अठ्ठावीस तारखेला ते संभाजीनगर या ठिकाणी दवाखान्यामध्ये ॲडमिट होतात. त्यांना चांगलं वाटल्या लाग वाटल्यानंतर ते परत चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्यांचे त्यांना डॉक्टर डिस्चार्ज देतात, म्हणजे पाच दिवसानंतर. आणि परत त्यांना चांगलं वाटत असल्या असल्याने सुद्धा परत ते संभाजीनगर या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट केलं जातं व I C यूमध्ये ठेवलं जातं. तर यामधून आपल्या सर्वांना लक्षात येईल की हे खोटं प्रकरण चालू आहे. आपण सर्वांनी सत्य परिस्थिती जाणून घ्यावी. मी सर्वांना शेवटी एवढीच विनंती करते की आपण सर्वांनी मा माझ्या वडिलांना मदत करावी आणि हे खोटं प्रकरण थांबवावं.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.